मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रभू श्रीराम आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आपल्याला आशीर्वाद देवोत अशी प्रभू श्रीरामांच्या चरणी प्रार्थना करतो. आज आपल्या भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे. या स्थापना दिवसाच्या देखील आपल्या सर्वांना मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं आपले श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, पंडित दीनदयाल उपाध्याय असतील, अटल बिहारी वाजपेयीजी असतील, अशा सगळ्या नेत्यांच्या मांदियाळीत आज आपला पक्ष हा माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात जगातला सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे. याबद्दल खरोखर सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याकरता आजचा दिवस याही करता महत्त्वाचा आहे की आपल्या कार्यालयाचा आज भूमिपूजन नुकतंच आपण आपले नेते माननीय नितीनजी गडकरी यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न केलं आहे. हे कार्यालय नागपूर शहराचं, नागपूर जिल्ह्याचं आणि विदर्भ विभागाचं असे तिन्ही कार्यालय आपण एकत्रितपणे या ठिकाणी करतो आहोत आणि अतिशय चांगल्या प्रकारचं कार्यालय आपण तयार करणार आहोत. या निमित्ताने ज्या ज्या लोकांनी हे कार्यालय व्हावं याकरता प्रयत्न केले, कारण आपल्याला माहिती आहे की गेले पंचवीस वर्ष आपण या कार्यालयाकरता प्रयत्न करतो. हळूहळू हळूहळू करत आपण ही जमीन जी आहे ती त्या ठिकाणी विकत घेतली, कोणालाही त्रास न देता, कोणालाही अडचणीत न आणता जशी जशी मिळाली तशी तशी पक्षाने वेळोवेळी ही जमीन विकत घेतली आणि आज चांगल्या प्रकारे हा सगळा प्लॉट आपल्याजवळ आलेला आहे आणि एक अतिशय चांगलं सुसज्जित अशा प्रकारचं कार्यालय ज्याचा संपूर्ण आराखडा माननीय गडकरी साहेबांनी, बावनकुळे साहेबांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी तयार केलेला आहे. खरं म्हणजे आपण आपलं घर बांधतो त्या घराच्या आपल्या भूमिपूजनाचा जेवढा आनंद आपल्याला आहे तेवढाच आनंद आज या कार्यालयाच्या भूमिपूजनाचा देखील आहे. आपल्या भाजपचं नवीन घर हे आपण या ठिकाणी बांधतो आहोत. त्यामुळे आता आपल्याला इकडे तिकडे न जाता पूर्वीप्रमाणेच, कारण या इथला जो टिळक पुतळा कार्यालय खरं म्हणजे याचा इतिहास नितीनजी सांगू शकतील आणि त्याच्यामध्ये आनंदरावजींनी आज आपल्याला एक लाख रुपये दिले आहेत, पण त्या काळामध्ये हे कार्यालय वाचवण्यामध्ये आनंदरावांचा देखील जो काही वाटा आहे तो देखील नितीनजी आपल्याला निश्चितपणे सांगतील. पण मला असं वाटतं की आता एक अतिशय चांगलं अशा प्रकारचे कार्यालय या ठिकाणी आपण तयार करतो आहोत. आनंदरावांनी आपल्या सगळ्यांकरता एक वास्तुपाठ दिलेला आहे. त्यांनी स्वतः या ठिकाणी एक लाख रुपये आपल्या कार्यालयाकरता दिलेले आहेत. माझी अपेक्षा आहे प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्याच्या ऐपतीप्रमाणे किंवा त्याला जे वाटेल ते, पण काही ना काही समर्पण या कार्यालयाकरता दिलं पाहिजे. मी देखील माझ्या स्वतःच्या वतीनं पाच लाख रुपये या कार्यालयाकरता या ठिकाणी समर्पण निधी निश्चितपणे देणार आहे आणि आपण सर्वांनीही समर्पण निधी द्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना स्थापना दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मला एक पुढचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे मी नितीनजींची या ठिकाणी मान्यता घेतलेली आहे पुढे जाण्याकरता, म्हणून मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.